सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला गती, जनजागृतीसह कारवाईचे निर्देश. गोपनीय माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीस योजना, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला व्यापक गती देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात संपन्न झाली. बैठकीत अंमली पदार्थ नियंत्रणासाठी विविध उपाययोजना राबवण्यावर भर देण्यात आला. बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक, पोलीस विभाग, महिला व बाल विकास विभाग, अन्न व औषध प्रशासन, औद्योगिक विकास महामंडळ, जिल्हा माहिती अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यासह विविध सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सूचनेनुसार अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला अधिक प्रभावी बनण्या बनवण्यासाठी जिल्ह्यात गोपनीय माहिती देणाऱ्यांसाठी बक्षीस योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या योजनेअंतर्गत नागरिकांनी पोलीस किंवा संबंधित यंत्रणाला यंत्रणांना अंमली पदार्थ संबंधित माहिती पुरवावी असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. अंमली पदार्थ विरोधात विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. शिक्षकांनी पालकांच्या सहभागातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे, तसेच वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांची तपासणी करावी. शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून शाळांच्या कामकाजाचा याबाबत आढावा घेण्यात येणार आहे. जनजागृतीसाठी सर्वव्यापी माध्यमांचा उपयोग. शहरी व ग्रामीण भागांमध्ये hoarding, L E D screen, railway स्थानक, एस टी स्टँड यासारख्या सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी संदेश प्रसारित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. याशिवाय सिनेमागृहांमधून देखील जनजागृतीसाठी आवाहन करण्यात येणार आहे. अंमली पदार्थ विरोधी दिनाचे औचित्य. सव्वीस जून रोजी होणाऱ्या होणाऱ्या अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या पार्श्वभूमीवर एक विशेष जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये नागरिकांचा अधिकाधिक सहभाग सुनिश्चित करण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये युवकांचा सहभाग नोंदवण्यासाठी मॅरेथॉनचे आयोजनही करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठकीत दिलेल्या सूचनांमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला निश्चितच नवीन दिशा व गती मिळणार आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.